शहरातील रिक्षांना तीस एप्रिल पर्यंत इलेक्ट्रॉनिक मीटर बसविणे बंधनकारक करण्यात आले आहे. या मुदतीत मीटर न बसविणाऱ्या रिक्षा चालकांचे परवाने निलंबित केले जातील, अशी माहिती जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी दिली. जिल्हा प्राधिकरणाच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे. यास वाहतूक शाखा आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती. पुणे शहर आणि जिल्ह्यात त्रेचाळीस हजार रिक्षांची अधिकृत नोंदणी आरटीओकडे आहे. त्यापैकी अठरा हजार रिक्षा चालकांनी इलेक्ट्रॉनिक मीटर बसवून घेतले आहेत. उर्वरित राहिलेल्या रिक्षा चालकांनी तीस एप्रिल पर्यंत मीटर बसविणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे मुदतीत मीटर न बसविणाऱ्या रिक्षा चालकांचा परवाना सात दिवस निलंबित करून त्यांना दोन हजार रुपयांचा दंडही ठोठवण्यात येणार आहे. तर प्रति किलोमीटरसाठी आकारल्या जाणाऱ्या भाड्याची माहिती देणारे टेरिफ कार्ड प्रसिद्ध न करणे, रिक्षा चालकाचे ओळखपत्र न लावणे, युनिफॉर्म न घालणे आणि वैध परवाना नसताना रिक्षा चालविणे अशा विविध कारणास्तव रिक्षा चालकांचा परवाना निलंबित करून दंडही वसूल करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी सांगितलं.